अंजनगाव सुर्जी नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस, कर वसुलीत मोठी वाढ, तब्बल पंचवीस लाख सदोतीस हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर रुपयाची भर. नमस्कार, आपण पाहत आहात बहुजन इंडिया न्यूज टुडे. आता पाहूया ताज्या घडामोडी. अंजनगाव सुर्जीवरून आमच्या विशेष प्रतिनिधींनी कळवलेल्या माहितीनुसार नगर परिषद निवडणुकाचा माहोल सुरू झाल्यापासून करदात्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून येत आहे. निवडणूक प्रक्रिया सुरू झाल्यापासून आजपर्यंत नगर परिषदेकडे तब्बल पंचवीस लाख सदोतीस हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर रुपये इतका कर जमा झाला आहे. सामान्यतः घराघरात जाऊन कर आकारणी करून सहा महिन्यात जितका महसूल जमा होतो तितका कर अल्पावधीतच वसूल झाल्याने नगर परिषदेला मोठा आर्थिक आधार मिळाला आहे. वाढीव महसुलामुळे चालू कामकाजासह प्रलंबित विकास कामांना गती मिळण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. नगर प्रशासनाने करदात्यांचे आभार मानत पुढील काळातही असं सहकार्य असू द्यावं असं आवाहन केलं आहे. अंजनगाव सुर्जी नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस आज नगराध्यक्षपदासाठी एक अर्ज तर सदस्यांसाठी चार अर्ज मागे. अंजनगाव सुर्जी नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत नामनिर्देशन अर्ज मागे घेण्याच्या प्रक्रियेत आज एकूण पाच अर्ज मागे घेण्यात आले. नगराध्यक्षपदासाठी एकूण बारा वैध अर्ज होते. त्यापैकी आज विनोद किसनराव दुर्गे अपक्ष यांनी अर्ज मागे घेतल्याने आता अकरा उमेदवार स्पर्धेत उतरलेले आहेत. सदस्यपदासाठी एकूण दोनशे बत्तीस वैध अर्ज होते. त्यापैकी आज चार अपक्ष उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतले. त्यामध्ये अंकुश उत्तमराव खाडे अपक्ष, नंदकिशोर पाटील अपक्ष, शिल्पा अनिल लुटे अपक्ष या उमेदवारांचा समावेश आहे. नगर परिषद निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार उद्या दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस शुक्रवार दुपारी तीन वाजेपर्यंत नामनिर्देशन मागे घेता येतील. दुपारी तीन नंतर कोणालाही अर्ज मागे घेता येणार नाही असे स्पष्ट करण्यात आले आहे. आता कोण कोण अर्ज मागे घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.